बघा, एका रकमेची सरळ व्याजाने तीन वर्षाची रास सहाशे अठ्ठावीस रुपये व पाच वर्षाची रास सहाशे बासष्ट रुपये एवढी होत असेल तर ती रक्कम कोणती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं वर्ष आणि इथं रास असे दोन शब्द. बघा, पाच वर्षाची रास सहाशे बासष्ट रुपये, वर्षाच्या सारणीमध्ये पाच, सहाशे बासष्ट ही रास होत आहे. तीन वर्षाची रास सहाशे अठ्ठावीस, इथं तीन सहाशे अठ्ठावीस रुपये. अशा पद्धतीची मांडणी करून सरळ सरळ वजाबाकी करा. वर्षाच्या रकाना रकान्यामध्ये उत्तर दोन वर्ष, तर इकडं बारातून आठ गेले चार, इथं देऊन टाका तीन, हे शून्य, हे दोन वर्ष आणि चौतीस रुपये हे उत्तर काय प्राप्त झालं सर? याचा अर्थ अर्थात लेकरांनो लक्ष द्या, दोन वर्षाचं हे आम्हाला व्याज प्राप्त झालं. किती हो? चौतीस रुपये. प्रश्न करा मनाशी, एका वर्षाचं व्याज किती सर? हा प्रश्न, त्याचं उत्तर चौतीस भागीला दोन, अर्थात एका वर्षाचं व्याज किती सर? त्याचं उत्तर प्राप्त झालं सतरा रुपये. तर ही गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना कळते की जसं तीन वर्षाची रास सहाशे अठ्ठावीस, प्रश्न करा मनाशी की तीन वर्षाचं व्याज किती? तीन वर्षाचं व्याज किती सर? हा प्रश्न. एका वर्षाचं व्याज सतरा, तीन वर्षाचं व्याज अर्थात एकावन्न रुपये. आता एक गोष्ट तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकली वाचली की मुदत अधिक व्याज बराबर रास असते. जेव्हा या व्याजाला तुम्ही तिकडं पाठवसाल तेव्हा रास वजा व्याज बराबर काय तर मुद्दल. म्हणजे एक नवीन समीकरण सूत्र, रास वजा व्याज बराबर हे एकटे राहतील उत्तर. मग आता तीन वर्षाची रास माहित आहे सहाशे अठ्ठावीस, तीन वर्षाचं व्याज माहित आहे एकावन्न, ही वजाबाकी केली म्हणजे त्या रकमेचा शोध घेता आला. मग आता इथं आठातून एक गेला सात, बारातून पाच गेले सात, देऊन टाकला पाच, म्हणजे पाचशे सत्याहत्तर रुपये ही ती रक्कम. हे या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन मध्ये नाही सर. नसू द्या लेकरांनो, स्वतःवर निढळ अढळ विश्वास ठेवा, ध्रुव ताऱ्यासारखा. तुमचा स्वतःवरचा विश्वास आणि स्वभावातील निश्चितता तुम्हाला निश्चित यश मिळवून देणार असते आणि हीच परीक्षा स्पर्धा परीक्षा आमची घेत असते. म्हणून थोडेसे कठोर हृदयाचे होत, स्वतःवर विश्वास ठेवत, स्वभावामध्ये निश्चितता आणण्याचं काम आपण जर करत असाल तर यशाचे तुम्ही महामेरू झाल्याशिवाय राहणार नाहात. पुस्तकामध्ये एखाद्या वेळेस छापील चुका असतात किंवा एखाद्या वेळेस छापणारे काही कलेक्टर नाहीत, मजूर हेत बिचारे, पोटापाण्यासाठी कष्ट करतात, याचं भान ठेवून त्या छापील गोष्टीला प्रमाण न मानत स्वतःवर विश्वास ठेवणे, स्वभावामध्ये निश्चितता आणणे हे आमचं आद्य कर्तव्य ठरते. प्रस्तुत प्रश्नामध्ये ती रक्कम कोणती हा प्रश्न पाचशे सत्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.